शिरपूर तालुका पोलीसांनी उधळली अफू अफीमची तस्करी, लाखोंचा मुद्देमाल जप्त. लसूणच्या गोण्यांखाली चोर कप्प्यात दडवून अफू आणि अफीम अशी अंमली पदार्थांची अवैधरित्या तस्करी करणाऱ्या दोघांना शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे रंगेहात पकडून सतरा लाख शहात्तर हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मध्य प्रदेशातील सेंधवा येथून शिरपूर मार्गे पिकअप वाहनातून अंमली पदार्थांची तस्करी करण्यात येणार असल्याची खबर मिळाली. त्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक पवार यांनी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मुंबई आग्रा महामार्गावरील पळासनेर गावाजवळ लावण्यात आलेल्या चेकपोस्टवर नाकाबंदी करून वाहनाचा शोध सुरू केला. चेकपोस्टवर नाकाबंदी दरम्यान पिकअप वाहन क्रमांक एम पी तेरा जी बी तीन पाच दोन पाच हे वाहन येताना दिसले. त्याला थांबवून तपासणी करण्यात आली. वाहन चालक कृपालसिंग उमेदसिंग राजपुरोहित याला विचारणा केली असता त्याने समाधानकारक उत्तरे दिली नाहीत. वाहनाच्या तपासणीवेळी लसूण भरलेल्या गोण्या पिकअपमध्ये आढळल्या. त्या गोण्यांच्या खालच्या बाजूला वाहनात एक चोर कप्पा करून त्यात लपवून ठेवलेला मानवी मेंदूस परिणाम करणारा अफूचे सुकलेले बोंडे एकूण बहात्तर किलो आणि ड्रायव्हर सीटच्या मागील बाजूस एका प्लास्टिकच्या पिशवीत दोन किलो अफीम असे अंमली पदार्थ मिळून आले आहे. अफूची किंमत पाच लाख शहात्तर हजार रुपये तर अफीमची किंमत सात लाख रुपये असून त्यासह पाच लाखाचे बोलेरो पिकअप वाहन असा एकूण सतरा लाख शहात्तर हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. दोघांविरोधात शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. dhule crime news अब्दुल रहमान मलिक, धुळे.
निवडणूक दोन हजार चोवीससाठी आपण जे चेक नाके लावण्यात आलेले आहेत त्या चेक नाक्यावर N D P S act खाली काही बॅन्ड सीजर्स आपल्याकडे येत आहेत अशी माहिती Shriram Pawar senior P I Sangvi police यांना धुळे जिल्ह्यामध्ये मिळाली होती. त्यांनी ट्रॅप लावला असता दोन आरोपी कृपाल सिंग उमेद सिंग राजपुरोहित आणि दुसरा आरोपी आहे रघुनाथ सिंग कचरू सिंग गुजर, हे दोन्ही राहणारा मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील आहेत. तर यांच्याकडनं एक ट्रक आपण सीज केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ डोडा म्हणजे N D P S act खाली जे ओपियम बोंडे असतात त्याला ड्राय करून जो डोडा नावाचा पदार्थ असतो तो आपल्याला मिळालेला आहे आणि आपल्याला ओपियम जवळजवळ दोन अडीच किलो ओपियम मिळालेला आहे आणि बहात्तर किलो आपल्याला आहे डोडा जे N D P S act खाली बॅन आहे असं आपल्याला मिळालेलं आहे. असं ऐकून आपण सतरा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा साधारणतः माल आज इथं सीज केलेला आहे. दोन आरोपींना आपण अटक केलेली आहे आणि हा माल जो आहे हा झावरा मध्य प्रदेश या गावातून येत होता आणि पुढे तो महाराष्ट्रामधील एका प्रमुख मुख्य ठिकाणी जाणार होता. त्याच्या तपासामध्ये आपण तपास चालू आहे, त्यांच्याबद्दल आता माहिती देणं योग्य होणार नाही. धन्यवाद.